Ahmednagar शहरातील दातरंगे मळा या ठिकाणी पर्जन्येश्वर महादेव मंदिरामध्ये संत शिरोमणी सावता माळी महाराज पुण्यतिथीनिमित्त हरिभक्त पारायण अभंग महाराज पठाडे यांचे सुश्राव्य कीर्तन सोहळा पार पडला. कीर्तन सोहळ्यानंतर महाप्रसाद आयोजन करण्यात आले होते व परिसरातील वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक अर्जुन दातरंगे, अनिल दातरंगे, शंकर ठाणगे, सुरेश दातरंगे, नामदेव तरोळे, भीमराज शिरसूळ, शिंदे मिस्त्री, भानुदास गवळी, आटोळे नाना, संदीप दातरंगे, शुभम दातरंगे, अक्षय दातरंगे, आनंद दातरंगे, शीतल दातरंगे, शारदा दातरंगे, जयश्री सांगळे, विजया सांगळे, खैरे मावशी, विजया दातरंगे, चंद्रकला दातरंगे, नाटळे मावशी, द्वारकाबाई दातरंगे, हिराबाई दातरंगे, आटोळेताई व परिसरातील भाविक उपस्थित होते.
ज्ञानेश्वर महाराजांनी प्रश्न केला, हे पांडुरंगा, हे भगवंता, अरे त्या बळीराजानं त्या बळीराजाला तू किती पद भूमी मागितली? तीन पद. महाराज त्यानं तीन पद तुला दिले. तुझे तीन पद म्हणजे काय होत? पाताळ, मृत्यूलोक आणि स्वर्ग. तरी सुद्धा तुझी उंची कमी होत नव्हती. तू त्या विश्व या तिन्ही त्रैलोक्यात मावत नव्हता आणि तू सावता महाराजाच्या एवढ्या एवढ्या हृदयामध्ये कसा बरं मावला? महाराज म्हणले व्यक्तिमत्व सामान्य नाही. सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माया गडी. खरं सांग, हे संत कोण्याही जाती जन्माला आले, कुठल्याही धर्मात जन्माला आले, गरीबाकडे असू द्या, श्रीमंतीकडे असू द्या. ज्ञानेश्वर महाराज गरिबी जन्माला आले, तुकाराम महाराज श्रीमंती जन्माला आले. लक्षात येतं माझ्या बरोबर? पण महाराज यांचा सर्व भावानं विचार जो काय होता तो तुमचा आणि माझा उद्धार, तुमचं माझं कल्याण. आजची महाराज आपला सोहळा का साजरा करतो? अण्णा सोहळा का साजरा करतोय? आपल्याला काम नाही का? सगळे बिना कामावाले का? आपण सगळेजण घरातले काम बाजूला सारून सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी मोठ्या थाटामाटात उत्सव साजरा करतो. याचं कारण काय म्हणा? घेतला अवतार माया गडी. आणि मग महाराज किती पुण्यतिथी केल्या, किती उत्सव केले, किती सोहळे केले, म्हणजे त्यांनी केलेले उपकार आपले फिरतील.
जसं आईच्या उपकारातून, वडिलाच्या ऋणातून, त्या उपकारातून आपण कधी उत्तरायी होऊ शकत नाही. तसं संतांच्या ऋणातून उत्तरायी जर व्हायचं असून तर असे कार्यक्रम करत राहणं आणि या कार्यक्रमाला भजनाची साथ देणं, साथ देणं हे खूप महत्वाचं आहे. म्हणून सर्वांनी.
आज पर्जन्येश्वर महादेव मंदिर दातरंगे मळा या ठिकाणी श्री संत शिरोमणी सावतामाळी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री अभंग महाराज पठाडे पाटोदा आदर्श गाव यांचा आज कीर्तनाचं आयोजन व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर सर्व भाविक भक्तांनी या कीर्तनाचा तसेच महाप्रसादाचा लाभ घेतला. धन्यवाद.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. आज या ठिकाणी दातरंगी माळा नालेगाव पर्जन्येश्वर महादेव मंदिर या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी निमित्त आज या ठिकाणी आपण मंडळाच्या वतीने भव्य असा पठारे महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला व त्याचनंतर आपण आज नवीन उपक्रम करून अकरा वृक्षारोपणाचा एक कार्यक्रम ठेवलेला आहे, तो देखील आज तीन वाजता संपन्न होईल. व त्याचप्रमाणे सर्व माळ्यातील सर्व भाविक भक्तांनी आज मंदिरात येऊन महाप्रसादाचा प्रसादाचा लाभ घेतला, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभारी.
आज श्री संत सावतामाळी महाराज पुण्यतिथी निमित्त दातरंगे माळा येथे पर्जन्येश्वर महादेव मंदिराच्या वतीने अभप पठाडे महाराजांचे कीर्तनाचे आयोजन केले व महाप्रसादाचा आयोजन केले. त्यानिमित्ताने पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी याचा आनंद घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. रामकृष्ण हरी.